चला लाईव्हला या पटापटा. कामावर असल्यामुळं काय बोलता येत नाही मला. माझ घरी आहे तर म्हणलं चला बोलूयात. चला चला लवकर. हॅलो ताई, ताई दादा जे कोणी असेल ते. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग तुम्हाला देखील. शुभ सकाळ. कामावर असल्यावर बोलताच येत नाही. कस्टमर येतं मध्येच, कोणीतरी येतं. मोठमोठ्याने कमेंट सुद्धा वाचता येत नाही, म्हणून लाईव्हला यायला जरा अवघड होतं. म्हणलं चला आता सकाळ सकाळी आपलं घरी आहे तर. हो हो. निवांत झालं झालं. video पाहता की नाही आमचे? भरपूर video आहेत. मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. मराठी बोला, मराठी भाषा. अरे शुभम, कसं आहे? बरं आहे का? मराठीत बोल बाबा, मराठीत बोल. आपण भारतात राहतो. <laughs> गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वे? झालं का चहा पाणी वगैरे? नाही नाही, अरे तसं काय नाहीये. तुला तर माहिती आहे दाजींना थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं तेच प्रॉब्लेम मला थोडस, त्यामुळं मी हे लाईव्ह बंद केलं काही दिवस, video पण बंद केला मी. त्यामुळे मला काय करता नाही आलं. तुम्ही लोक पण कोण बघत नाही आपले video, बघत नाही, लाईव्ह बघत नाही, येऊन काय उपयोग आहे मग? त्यामुळे म्हणलं जाऊ दे, नकोच. बाकी कसा आहेस तू? मी ठीक आहे, तू कसे आहेस?
ओंकार पडला होता परवा गावावरून आल्यानंतर, हात फ्रॅक्चर झाला होता त्याचा. तो पण एक टेन्शन होतं, पडल्यावर हात पूर्ण फ्रॅक्चर झाला होता. मजेतच आहेस ना? मजेतच राहा. <laughs> झालं का चहा पाणी वगैरे? मग बाकी काय म्हणतात सगळे? माझे video बघताय, कसे वाटले माझे video? चांगले आहेत का? बघण्यासारखे आहेत का दुसऱ्यांना? म्हणून कधी कधी वाटतं की नको अरे आपण हे व्हिडिओज टाकायला नको. हो, आत्ताच चहा पिला आणि मग म्हणलं चला लाईव्हला यावं जरा. मग बाकी काय चाललंय सर्वांचं? देवारा पाहायचं आहे का कोणाला? कोण बघतंय तेव्हा? हो, बाय बाय शुभम बाय.
आणि मी काढे ते बंद करून मग कर, नाही तूच खाईल म्हणून छोटं.
<laughs> नाही नाही, तसं काय नाही, नाही केलं तरी चालेल, तसं काय हरकत नाही आपल्याला. जबरदस्ती नाही बाबा आपल्याला कोणाला की तुम्ही करा तुम्ही करा लाईव्ह करा, असं काय नाहीये. लाईक करा असं काही नाहीये. ज्याची त्याची मर्जी, आपण जबरदस्ती थोडी करू शकतो. आता कधी पण कसं येणार दादा संचार, दादा ताई जे कोणी असेल, कधी पण कसं येणार मला? यायच्या वेळेसच येणार ना. आपण दुसऱ्यासारखं नाही बाबा, असं मोबाईल समोर ठेवा, देवासमोर बसा आणि मग ते सगळं संचार ओढून घ्या, असलं आपल्याला जमत नाही आणि आपल्याला आवडत पण नाही. ते येतं तवाच येतं आणि ते आले की कोणाला ऐकत नाही, मग ते असं येतं. कधी पण आपलं लाईव्ह वाढवायचं किंवा मोब हे मोबाईलचं सगळं आपलं टायमिंग वाढवायचंय, लोक वाढवायचंय, सगळं असं करण्यासाठी आपण असलं काम नाही करत बाबा. हा, कधी आलं तर मग मी तुम्हाला हे करन.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे, संचार आल्यामुळे ना घरामध्ये सगळे घाबरतात मला. त्यामुळं कोणी कोणाची हिंमत होत नाही की माझा मोबाईल घेऊन चला video काढू आपण हिचा. कोणाची हिंमत नाही होत. सगळे मला धरायलाच बघतात आणि मग ते कोण video काढणार आहेत माझे? कारण आमच्या घरात कोणाला नाहीये. नाहीये म्हणजे अ सासरी नाहीये, माहेरी आहे, सासरी नाहीये. त्यामुळं माझे मिस्टर घाबरतात. मग ते video काढणार का मला धरणार. मग क्वचित म्हणजे थोड्याच वेळासाठी का होईना कुठेतरी माझा video असतो. न कळत चुकून जर कोणी काढला तर त्यांच्या मोबाईलमधून मी माझ्या मोबाईलला घेत असते. पण माझा मोबाईल मरून असं पूर्ण हीच माझा video काढावं असं कोणाचीच हिंमत होत नाही.
मम्मी,
मध्यंतर एक video पाहिला होता मी.
बापू झोपेत बघायचं मला.
जा तिथं पप्पापाशी. मध्यंतर एक video पाहिला होता मी, त्यांचं काय नाव आहे मला आठवत नाही. तिने असं देवाऱ्यासमोर मोबाईल ठेवला, देव पण दाखवत होती आणि स्वतःला पण दाखवत होती. आणि मग संचार आला तिला. संचार आला, असं करायला लागली, तसं करायला लागली, येड्यासारखं करायला लागली. ते आपल्याला नाही आवडत. त्यांचं काहीतरीच नाव आहे आणि तेच video कितीतरी हजारो पुढं पळालेले आहे. तसं करायला पाहिजे का आपण? देवाला यायचं तेव्हाच येतो, आपण नाटक नाही करू शकत. अरे कुठे गेले सगळे? काय गप्प झाले? गेले का काय? पळाले का काय सगळे? संचार पहिल्यांदा मला कधी आला सांगणार आहे.
मला पहिल्यांदा संचार कधी आला मी सांगते. आम्ही तुळजापूरला गेलो होतो. तुळजापूरला गेल्यानंतर ना नैवेद्य वगैरे करायचा होता म्हणून आम्ही तुळजापूरला गेलो होतो. तर लाईन भरपूर होती, आम्ही लाईनीत बसलो होतो. लाईन भरपूर लाईन होती. मग तिथं संबळ वाजत होता मंदिराच्या ह्या साईडला. संबळ वाजवताना मी माझ्या हातात ताट होतं, नारळ, उदबत्ती, नैवेद्य भरपूर असं काही काही ताट होतं. ते ताट मी घेऊन बसली होती आणि ते वाजवत होते. वाजवता वाजवता मला एकदम असं हे झालं, डोक्यातून मुंग्या वगैरे आल्या आणि मग मी एकदम अशी शांत बसली, डोळे बिळे झाकून. मग ती लाईन उठली पटकन आणि पुढे सरकत गेली. मग मी उठते तर मग मला उठायलाच येत नाहीये. मग सगळे मला हलवतात आहे, काय झालं, काय झालं, काय झालं. मग मी कुठं उठते का? मग जबरदस्ती मला उठवलं. तसंच गेलो पुढं सरकत सरकत, मंदिरात गेलो गाभाऱ्यात. मग नैवेद्य वगैरे दिला, दर्शन बिर्शन केलं, तिथून बाहेर आलो आम्ही. मग ते संबळाचा आवाज माझ्या कानात मोठमोठ्याने वाजायला लागला. मग तिथं आलं मला. आता सांगायला बरंच काय आहे, दाजींना आवडत नाही म्हणून सांगत नाही, नंतर सांगते. ह्याच्यासाठी सेपरेट एक लाईव्ह मी घेणार आहे आणि ते सांगणार आहे मी माझी सुरुवात संचार कुठून झाला. त्यावेळेस सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. पुढच्या ह्याच्यात नक्की सांगणार आहे मी की मला संचार कसा आला, काय आला, सगळं सांगणार आहे मी. पण कसं सांगितलेलं आणि बोललेलं दाजींना पण आवडत नाही. ते झोपले जरी असतील तरी ऐकतात सगळं, म्हणून त्याच्यासाठी मी सेपरेट एखादी वेळेस लाईव्ह घेणार आहे. चला, सकाळ सकाळी तुम्हाला पण काम असतील आणि मला पण काम आहेत. तर माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. नेक्स्ट टाइम मी ते संचार लाईव्ह घेणार आहे, तेव्हा सर्वांनी ज्यांना कोणाला ऐकायचं असेल ते येऊ शकतात माझ्या लाईव्हला. तर चला, गुड बाय.